धार्मिक स्थळं, शहर आणि ग्रामीण भागात सखोल स्वच्छता मोहीम राबवण्याचे निर्देश. निरंतर आणि सातत्यपूर्ण स्वच्छतेची मोहीम लोकचळवळ व्हावी, अशा सूचना राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात आयोजित बैठकीत ते बोलत होते.
अयोध्येतील सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर akola जिल्ह्यातील शहरी आणि ग्रामीण भागात सकल स्वच्छता मोहीम राबवण्याचं सांगत परिसरात निर्माण होणाऱ्या कचऱ्याची विल्हेवाट आणि ओला आणि सुक्या कचऱ्याचं वर्गीकरण करण्याच्या दृष्टीनं आवश्यक उपाययोजना करण्याच्या सूचना विखे पाटील यांनी दिल्या. निरंतर स्वच्छतेसाठी प्रभावी जनजागृती करण्यास पालकमंत्र्यांनी सांगितलं. सुशोभीकरणाची कामं आणि मंदिर परिसरात विशेष स्वच्छता मोहीम राबवून विद्युत रोषणाई करण्यात यावी असे निर्देशही त्यांनी दिले. गावागावात प्रभात फेरी, रांगोळ्या असे उपक्रम लोकसहभागातून राबवण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या.
आपण खरं भाग्यवान आहोत की आपल्याला त्या ऐतिहासिक सोहळ्याचं साक्षीदार होता आलं आणि म्हणून मी प्रत्येक एक मोठ्या प्रमाणामध्ये मंदिरं स्वच्छ करणं, सरकारी एस्टॅब्लिशमेंट स्वच्छ करणं, मग ST स्टँडपासनं सगळं आणि प्रत्येक मंदिरावर रोषणाई करणं, प्रभात फेऱ्या काढणं, त्याच्यामध्ये नागरिकांचा सहभाग कसा वाढवता येईल महापालिका क्षेत्रामध्ये, ग्रामीण भागामध्ये, अशा सगळ्या नागरिकांना आव्हान केलं आपण करतो आहे. मला वाटतं अभूतपूर्व असा सोहळा आपल्याला या 22 तारखेनिमित्तानं जो अयोध्येला होणार आहे त्याचं प्रतिबिंब मला वाटतं akola जिल्ह्यामध्ये प्रत्येक शहरात आपल्याला पाहायला मिळेल.